नाना नवनीत राणाने हैदराबादमध्ये पंधरा सेकंदांची मागणी केलेली पोलीस काढल्यानंतर.
या देशामध्ये भारतीय जनता पार्टीकडून गेल्या दहा वर्षामध्ये नागरिकांची खूप मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर न बोलता जाणीवपूर्वक धर्माधर्मात तेढ लावायचं, जाती जातीत भांडणं लावायची आणि अशा पद्धतीचं विधान करायचं की या देशातली शांतता दुभंगली गेली पाहिजे. त्याचं उदाहरण गेल्या अनेक दिवसापासून नवनीत राणांनी या महाराष्ट्रामध्ये जो उन्माद माजला आहे तो अतिशय खालच्या पातळीचा आहे. नवनीत राणा असतील, नितेश राणे असतील किंवा भारतीय जनता पार्टी या काही नेत्यांच्या आडून जाणीवपूर्वक जाती जातीत भांडणी लावण्याचा एक अजेंडा या देशामध्ये राबवत आहे. महाराष्ट्राचे गृहमंत्री, देशाच्या गृहमंत्र्यांना माझा अपील आहे की तात्काळ अशा बयानबाजी करणाऱ्या लोकांवरती तात्काळ गंभीर गुन्हे दाखल केले पाहिजे. या देशातली शांतता राखण्याचं काम या दोन्ही गृहमंत्र्यांचं आहे, राज्याच्या गृहमंत्र्यांचं आहे आणि देशातल्या गृहमंत्र्यांचं आहे. या दोघांनी जाणीवपूर्वक या दोघांना तात्काळ गुन्हे दाखल केले पाहिजे. जे या देशातली शांतता भंग करत आहेत यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल करून जास्तीत जास्त कडक शिक्षा लागावी अशा पद्धतीचं नियोजन या सरकारकडनं झालं गेलं पाहिजे, एवढीच माफक अपेक्षा तुमच्याकडनं मी व्यक्त करतो.
काँग्रेसकडे काय त्याचे पाऊल उचलणार का?
निश्चितपणे आम्ही याबाबत निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहोत. नवनीत राणांचं स्टेटमेंट बघता या देशातलं गृह खातं देव रा अमित शहा चालवत आहेत का नवनीत राणा चालवत आहेत, हा माझा या देशाच्या गृहमंत्र्यांना सवाल आहे. त्यामुळं ज्या पद्धतीनं नवनीत राणा ओवैसींवर घसरत आहेत, या देशात जाणीवपूर्वक तुम्हाला हिंदू मुस्लिम भांडणं लावायची आहेत का? काय तुमचा अजेंडा काय? विकासावर नवनीत राणांनी बोललं पाहिजे, या देशातल्या महिलांच्या प्रश्नावरती नवनीत राणांनी बोललं पाहिजे, परंतु हा विषय न होता जाणीवपूर्वक हिंदू मुस्लिम वाद निर्माण व्हावेत अशा पद्धतीचं स्टेटमेंट नवनीत राणा करतायत. त्यामुळे राज्याच्या गृहमंत्र्यांनी तात्काळ त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करून त्यांना अटक केली पाहिजे, एवढी मागणी आमची आहे.
असं असंच वक्तव्य अकबरुद्दीन ओवैसी यांनी केलं होतं, तर त्यांना जेल देखील झाली होती. आता यांच्या यांना पण.
निश्चितपणे ज्यांनी ज्यांनी या देशामध्ये जाती जातीत ते निर्माण करण्याचं काम केलंय त्याच्यावरती गृह खात्यानं त्या त्या वेळेला सक्षमपणे ग गंभीर गुन्हे दाखल केलेले आहेत आणि तशाच पद्धतीची मागणी काँग्रेसची सुद्धा आहे. ज्यांनी ज्यांनी या देशात तेढ लावल त्याच्यावर गंभीर गुन्हे दाखल झाले पाहिजे, ही आमची प्राथमिक मागणी आहे.
ओके.